कोरोना चाचणीच्या नावाखाली युवतीच्या गुप्तांगातून स्वॅब घेणाऱ्या विकृताला अमरावती जिल्हा सत्र न्यायालयाने 10 वर्षाची शिक्षा सुनावली आहे. जुलै 2020 मध्ये घडलेल्या या प्रकरणामुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली होती. प्रमुख राजकीय पक्षांसह विविध सामाजिक संघटनांनी हे प्रकरण लावून धरले होते. अखेर बुधवारी अमरावती जिल्हा सत्र न्यायालयाने या प्रकरणात आपला निर्णय देऊन आरोपीला शिक्षा ठोठावली. 29 जुलै 2020 मध्ये कोरोना महामारी पसरलेली असताना आरोग्य विभागातर्फे रुग्णांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तींची दखल कोरोना चाचणी करण्यात येत होती. अमरावती शहरातील एका मॉलमध्ये काम करणारी एक व्यक्ती कोरोना पॉझिटिव्ह आल्याने मॉलमधील इतर कर्मचाऱ्यांची देखील चाचणी करण्यात आली. बडनेरा येथील मोदी ट्रॉमा केअर रुग्णालयात असलेल्या कोविड तपासणी लॅबमधील कर्मचारी अल्केश देशमुख याने एका युवती कर्मचाऱ्याच्या गुप्तांगातून स्वॅब घेतला होता. सदर महिलेने ही बाब आपल्या भावाला सांगितली असता त्याने जिल्हा सामान्य रुग्णालयात याबाबत चौकशी केली. मात्र स्वॅब घेण्याची अशी कुठलीही पद्धत नसल्याचे समजताच संबंधित युवतीने शहर पोलीस आयुक्तालयाच्या बडनेरा पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. त्यानंतर आरोपी अल्केश देशमुख याच्या विरोधात पोलिसांनी भादवी 376 नुसार गुन्हा दाखल केला. मागील 1.5 वर्षापासून या प्रकरणाची सुनावणी अमरावती जिल्हा सत्र न्यायालयात सुरू होती. बुधवारी न्यायाधीश VS गायके यांनी आपला निर्णय देताना आरोपी अल्केश याला कलम 376(1) अंतर्गत 10 वर्ष सक्त मजुरी आणि 10,000 रुपये दंड तसेच कलम 354 अंतर्गत 5 वर्षाची शिक्षा आणि 5,000चा दंड अशी शिक्षा सुनावली. या प्रकरणात सरकारी पक्षातर्फे एकूण 12 साक्षीदार न्यायालयात सादर करण्यात आले होते. Vidarbha news bureau, Amravati.